नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि भावनिक विषयावर बोलणार आहोत, सर्वपित्री अमावस्या. हा दिवस केवळ एक तिथी नाही, तर तो आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या स्मृतींना वंदन करण्याचा एक पवित्र क्षण आहे. हिंदू धर्मात पितृपक्ष आणि सर्वपित्री अमावस्येला विशेष महत्त्व आहे. पितृपक्ष म्हणजे सोळा दिवसांचा तो काळ, जेव्हा आपण आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण करतो आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी विधी करतो. या पक्षाची सांगता सर्वपित्री अमावस्येला होते. या दिवशी केवळ त्या पूर्वजांसाठी श्राद्ध केले जाते ज्यांची तिथी आपल्याला माहीत नसते किंवा ज्यांचे श्राद्ध पितृपक्षात करणे राहून गेले असते, म्हणून याला सर्वपित्री अमावस्या म्हणतात, जिथे सर्व पितरांना एकाच दिवशी तर्पण दिले जाते. ही एक प्रकारे आपल्या सर्व पूर्वजांना एकत्र आदरांजली वाहण्याची संधी असते. सर्वपित्री अमावस्याचे महत्त्व अनेक पौराणिक कथा आणि धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितले आहे. अशी मान्यता आहे की या दिवशी पितर पृथ्वीवर येतात आणि आपल्या वंशजांनी केलेल्या तर्पणाची, पिंडांची आणि प्रार्थनांची अपेक्षा करतात. जर आपण या दिवशी त्यांचे स्मरण केले नाही किंवा त्यांच्यासाठी विधी केले नाहीत, तर त्यांची आत्मा अशांत राहते असे मानले जाते. या दिवशी श्राद्ध, पिंडदान, तर्पण आणि ब्राह्मणांना भोजन दिल्याने पूर्वजांना मोक्ष मिळतो आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या कुटुंबाला लाभतात. त्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी येते अशी दृढ श्रद्धा आहे. आता प्रश्न पडतो की या दिवशी पितरांचे स्मरण कसे करावे? यासाठी काही सोपे आणि महत्त्वाचे विधी आहेत. श्राद्ध आणि पिंडदान. शक्य असल्यास एखाद्या योग्य ब्राह्मणाच्या मार्गदर्शनाखाली श्राद्ध आणि पिंडदान करावे. यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. तर्पण. पाण्यात तीळ आणि फुले मिसळून पितरांना तर्पण द्यावे. ब्राह्मण भोजन. ब्राह्मणांना घरी बोलावून आदराने भोजन द्यावे. कावळे आणि गायीला अन्न. कावळ्यांना पितरांचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांना अन्न द्यावे. तसेच गायीला घास खाऊ घालावा. गरजूंना दान. गरजू लोकांना वस्त्र, अन्न किंवा इतर वस्तूंचे दान करणे हे देखील पुण्यकारक मानले जाते. हे सर्व विधी श्रद्धापूर्वक केल्यास पितर संतुष्ट होतात आणि आपल्या कुटुंबाला दीर्घायुष्य, आरोग्य आणि यश देतात असे मानले जाते. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण अनेकदा या परंपरांपासून दूर जात आहोत, पण सर्वपित्री अमावस्येसारखे दिवस आपल्याला आपल्या मुळांशी जोडून ठेवतात. हे दिवस केवळ धार्मिक विधीसाठी नाहीत, तर ते आपल्याला कुटुंब, परंपरा आणि संस्कृतीचे महत्त्व शिकवतात. आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी जे काही केले आहे त्याची आठवण ठेवणे आणि त्यांच्या त्यागाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे हे प्रत्येक पिढीचे कर्तव्य आहे. त्यांच्यामुळेच आपण आज आहोत. त्यामुळे या दिवशी त्यांच्या आठवणीत शांततापूर्वक क्षण घालवणे, काहीतरी चांगले कार्य करणे किंवा त्यांच्या आवडीचा पदार्थ बनवून त्यांना आठवणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे.
मित्रांनो, सर्वपित्री अमावस्या हा एक संधी आहे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी. या दिवशी तुम्ही कोणत्या प्रकारे तुमच्या पूर्वजांचे स्मरण करता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.